दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आदिवासी विकास विभागामार्फत भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त जनजातीय गौरव दिन एक ते पंधरा सप्टेंबर दरम्यान मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने त्र्यंबकेश्वर तालुक्यातील शासकीय माध्यमिक आश्रमशाळा भिलमाळ येथे आज रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात तालुक्यातील आठ शाळांमधील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. नैसर्गिकरित्या उगवणाऱ्या रानभाज्यांचे महत्त्व, त्यांचे आरोग्यदायी फायदे आणि औषधी गुणधर्म याबाबत माहिती देण्यात आली. त्र्यंबकेश्वरच्या निसर्गसंपन्न आदिवासी भागात उपलब्ध असलेल्या भाज्या या स्थानिक आहाराचा अविभाज्य भाग आहेत. या प्रदर्शनात कवळा, टाकळा, कुरडू, शेवग्याची पाने, अंबाडी, वाफळी, लोत, माठ, टेटू, खरशेंग अशा एकूण सव्वीस रानभाज्यांचा समावेश होता. भाज्यांपासून तयार केलेले स्वादिष्ट पदार्थ पाहुण्यांना चाखायला देण्यात आले. विद्यार्थ्यांनी लावलेल्या स्टॉल्समुळे त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन मिळाले. हा कार्यक्रम केवळ माहितीपरच नव्हता, तर आदिवासी संस्कृती, निसर्ग आणि पारंपरिक जीवनशैली यांचा संगम साधणारा एक अनोखा अनुभव ठरला. रानभाज्यांच्या संवर्धनासाठी आणि पारंपरिक ज्ञानाच्या जतनासाठी या महोत्सवाने महत्त्वाचे पाऊल टाकले आहे.
पुढच्या वेळेस अशा कार्यक्रमाला नक्की आपल्या प्रकल्पाच्या पीओ मॅडम, आपल्या आयुक्तालयाचा आयुक्त मॅडम, त्याचबरोबर आपले मंत्री महोदय, असे सगळे भिलमाळसारखी शाळा बघावी. आणि मी शिक्षकांना विनंती करतो की इतर शाळेचे जे शिक्षक आलेले आहेत त्यांनी जरा या वर्गखोल्या जाऊन बघाव्यात, त्यातून आपण सुद्धा प्रेरणा घ्यावी की आपण मुलांसाठी किती काही करू शकतो. आणि माझा शिक्षकांना विनंती की हे विद्यार्थी जे आहेत ना, हे विद्यार्थीच आपलं दैवत आहे. हे विद्यार्थी म्हणजे आपली संपत्ती, त्यांच्यासाठी आपण केलं तर ते नक्की आपल्याला आयुष्यभर लक्षात ठेवणार. आणि म्हणून आजच्या या संपूर्ण कार्यक्रमासाठी योगदान देणारे सर्व कर्मचारी, मुख्याध्यापक, सगळ्या शासकीय वसतिगृहाचे गृहपाल असतील, सहाय्यक प्रकल्प अधिकारी सामंत मॅडम, मुख्याध्यापक, त्याचबरोबर हे सगळे माझ्या समोर बसलेले विद्यार्थी दैवत, या सगळ्यांना मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. खूप बोलायचं होतं.
या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक प्रकल्प अधिकारी सावंत मॅडम, प्रकल्प समन्वयक खांडवी साहेब, प्रकल्प विस्तार अधिकारी चंदन शिवे साहेब, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष काशीनाथ वारघडे, आदिवासी युवा नेते राजू पेहरे तसेच मुख्याध्यापक गायकवाड, शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बॉस फाउंडेशन आणि निर्णय फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित हा रानभाजी महोत्सव उत्साहात पार पडला. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.